नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK academy आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. अंगणवाडी supervisor म्हणजेच अंगणवाडी मुख्यसेविका या पदासाठी 102 पदाची जाहिरात प्रकाशित झाली. त्या संदर्भात आपण महत्त्वपूर्ण लेक्चर सिरीज पाहत आहोत. हे 10वं लेक्चर असेल. यापूर्वी आपण 9 लेक्चर अपलोड केले. त्या लेक्चरच्या माध्यमातून आपण अंगणवाडी supervisor या पदासाठीचा जो टेक्निकलचा भाग आहे, जे तुम्हाला 80 मार्क्स देणार आहे, जे की तुम्हाला 40 मार्कासाठी विचारला जाणार आहे, त्यासाठी आपण महत्त्वपूर्ण कायदे असतील, योजना असेल, त्यानंतर पोषण अभियान असेल, यावर डिटेल्समध्ये आपण लेक्चर घेत आहेत. हे 10वं लेक्चर आहे. यापूर्वी आपण 9 लेक्चर अपलोड केले. सेपरेट प्लेलिस्ट आहे मुख्य सेविका भरती 2024, त्यावर तुम्ही क्लिक करून संपूर्ण लेक्चर पाहू शकता. या लेक्चरला आपण सुरुवात करूया. या लेक्चरमध्ये आपण पाहणार आहोत की बेटी बचाओ बेटी पढाओ या योजनेविषयी परीक्षेमध्ये कशा प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात. त्यानंतर प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजना असेल किंवा इतर काही महत्त्वपूर्ण योजना आहेत, तर त्या योजनेची आपण सविस्तरपणे चर्चा आपण या लेक्चरच्या माध्यमातून करूया. शेवटपर्यंत लेक्चर पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना ही माहिती या ठिकाणी किंवा तशा प्रकारचे लेक्चर महत्त्वपूर्ण असणार आहे. आता सर्वप्रथम तुमच्यासाठी एक पहिलाच प्रश्न आहे, तुमच्यासाठी असेल, सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये करून याचं उत्तर देणं गरजेचं आहे की बेटी बचाओ बेटी पढाओ या योजनेचा भाग म्हणून कोणती योजना सुरुवात करण्यात आली? बेटी बचाओ बेटी पढाओ या योजनेचा भाग म्हणून कोणती योजना सुरुवात करण्यात आली? यापूर्वीचे आपण जर तुम्ही सर्व लेक्चर पाहिले असेल तर एका लेक्चरमध्ये आपण त्या योजनेविषयी डिटेल्समध्ये माहिती पाहिलेली आहे. ती योजना कोणती आहे ती कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. तर लेक्चरला सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे, बेटी बचाओ बेटी पढाओ योजना कोणत्या तारखेला सुरू करण्यात आली? बेटी बचाओ बेटी पढाओ या योजनेची सुरुवात कोणत्या तारखेला करण्यात आली? 1 जानेवारी 2015, 22 जानेवारी 2015, 15 ऑगस्ट 2015, 26 जानेवारी 2015. तर याचं योग्य उत्तर असेल मित्रांनो की 22 जानेवारी 2015ला बेटी बचाओ बेटी पढाओ या योजनेची सुरुवात करण्यात आली. आता या योजनेचा उद्देश काय? मी तुम्हाला सांगितलं आहे की कोणतीही योजना अभ्यासत असताना आता तुम्हाला परीक्षेसाठी वेगवेगळ्या योजनेचा अभ्यास करणं गरजेचं आहे, कायद्याचा अभ्यास करणं गरजेचं आहे. तर तुम्ही एखाद्या योजनेचा जर तुम्ही अभ्यास करत असाल तर त्या योजनेची सुरुवात केव्हा झाली, त्यानंतर अंमलबजावणी केव्हा झाली, सुरुवातीची तारीख वेगळी असते, अंमलबजावणीची तारीख वेगळी असते, त्यानंतर त्या योजनेचा उद्देश का आहे, त्यानंतर त्या योजनेचे लाभार्थी कोण आहे, त्या योजनेसंदर्भाचे लाभ घेण्यासंदर्भाचे लाभार्थी संदर्भाचा निकष काय, हे सर्व बाबी तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. तर ही योजना सुरुवात केव्हा झाली? 22 जानेवारी 2015ला सुरुवात झाली. आता या योजनेचा उद्देश काय, तर उद्देश सुद्धा तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. पहिला उद्देश आहे पूर्वग्रह दूषित दृष्टिकोनामुळे होणाऱ्या लिंग निवडीला प्रतिबंध करणे. त्यानंतर दुसरा आहे मुलींच्या जीवितासाठी संरक्षणाची खात्री जमा करणे. त्यानंतर तिसरा आहे मुलींच्या शिक्षणाचे आणि सामाजिक सहभागाची खात्री जमा करणे. या तीन उद्देशाच्या आधारावर बेटी बचाओ बेटी पढाओ या योजनेची सुरुवात 22 जानेवारी 2015ला या ठिकाणी करण्यात आली. मित्रांनो, जर तुम्ही अजूनपर्यंत अंगणवाडी सुपरवायझर या पदासंदर्भाचे जे तांत्रिक डायरीवरचं जर पुस्तक परचेस केलं नसेल, घेतलं नसेल, तर तुम्ही ऑनलाईन पद्धतीने पुस्तक घेऊ शकता. ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला पुस्तक पाहिजे असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक दिली आहे, त्यावर तुम्ही क्लिक करून हे पुस्तक घेऊ शकता. हे पुस्तक घेण्यामागचं एकमेव कारण म्हणजे तुमचं जे तांत्रिकचे तुम्हाला 80 गुण असणार आहेत, तर ते पैकीच्या पैकी जर तुम्हाला मिळवायचे असतील, तुम्हाला अंगणवाडी सुपरवायझर या पदासाठी जे कायदे, योजना आहेत, पोषण अभियान आहे, संगणक आहे, हे सर्व भाग तुम्हाला या पुस्तकातून कव्हर होणार आहे. त्यामुळे तुम्ही हे पुस्तक बाय करू शकता. जर तुम्हाला बुक स्टॉलवर जाऊन पुस्तक घ्यायचं असेल तर महाराष्ट्रातल्या कोणत्याही बुक स्टॉलवर जाऊन तुम्ही हे तांत्रिक डायरीचं पुस्तक घेऊ शकता. विजयपथ पब्लिकेशन पुण्याचं हे पुस्तक असेल, दर्जेदार पुस्तक आहे. आता यामध्ये दुसरा प्रश्न, या लेक्चरच्या माध्यमातून आपण दुसरा प्रश्न या ठिकाणी डिस्कस करूया. बेटी बचाओ बेटी पढाओ या योजनेचा प्रारंभ कोणत्या ठिकाणी करण्यात आला? सुरुवात केव्हा झाली? सुरुवात झालेली आहे 22 जानेवारी 2015ला सुरुवात झाली. आणि या योजनेची सुरुवात कोणत्या ठिकाणापासून करण्यात आली हा प्रश्न या ठिकाणी आपल्याला विचारला आहे. ठिकाण विचारले दिल्ली, मुंबई, पानिपत हरियाणा, पुणे. तर याचं योग्य उत्तर असेल पानिपत हरियाणा या ठिकाणी या योजनेची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर तिसरा प्रश्न आहे, सुरुवातीला बेटी बचाओ बेटी पढाओ या योजनेचा उद्देश एकूण किती जिल्ह्यामध्ये लागू करणं हा होता? ज्यावेळेस 2015ला ही योजना सुरुवात झाली त्यावेळेस या योजनेमध्ये या योजना किती जिल्ह्यामध्ये सुरुवात करण्याची योजना होती? 50 जिल्हे, 100 जिल्हे, 150 आणि 200. तर याचं योग्य उत्तर असेल मित्रांनो 100 जिल्ह्यामध्ये ही योजना सुरुवात करण्यासंदर्भाचं या ठिकाणी तशा प्रकारची तरतूद होती. त्यानंतर संख्या वाढण्यात आली. आत्ता म्हणजे 2024ला एकूण किती जिल्हे आहेत ते करंटमध्ये तुम्हाला अभ्यासणं गरजेचं आहे. ते एक तुम्ही एकदा चेक करा, जेणेकरून तुम्हाला जर परीक्षेमध्ये करंटवरचा प्रश्न विचारला म्हणजे बेटी बचाओ बेटी पढाओ या योजनेची सुरुवात सध्या भारतातील कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये किंवा महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये असेल किंवा एकूण किती जिल्ह्यामध्ये असेल किंवा देशामधील एकूण किती जिल्ह्यामध्ये आहे याची माहिती तुम्हाला या ठिकाणी करंटमध्ये तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. त्यानंतर तिसरा प्रश्न पहा, बेटी बचाओ बेटी पढाओ योजनेचा उद्देश काय आहे? उद्देश मी तुम्हाला सांगितल्यानुसार कोणत्याही योजनेचा तुम्हाला उद्देश माहीत असणं गरजेचं आहे. तर केवळ स्त्री भ्रूण हत्या थांबवणे केवळ विचारले तर हे होऊ शकत नाही. लिंग गुणोत्तर सुधारणा करणे आणि मुलींच्या शिक्षणाला चालना देणे बरोबर आहे. मुलांना रोजगार देणे नाही. मुलांसाठी शाळा उभारणे हा सुद्धा नाही. म्हणजे योग्य उत्तर असेल की बेटी बचाओ बेटी पढाओ या योजनेचा मूळ उद्देश लिंग गुणोत्तर सुधारणा करणे आणि मुलींच्या शिक्षणाला चालना देणे आहे.
केवळ हा शब्द यूज केल्यामुळे हे पहिलं पर्याय होऊ शकत नाही. जर त्यांनी स्त्री भ्रूण हत्या थांबवणे अशा प्रकारचा जर पर्याय दिला असेल तर तो सुद्धा पर्याय होऊ शकतो, पण या ठिकाणी केवळ दिला आहे, त्यामुळे बेटी बचाव बेटी पढाव या योजनेचे उद्देश हा केवळ एक नाही तर त्यामध्ये स्त्री भ्रूण हत्या थांबवणे हा सुद्धा आहे. त्यानंतर मुलींच्या जीवितांची व संरक्षणाची खातरजमा करणे आहे. मुलींच्या शिक्षणाची व सामाजिक सहभागाची खातरजमा करणे हा सुद्धा एक उद्देश आहे. आणि पूर्वग्रह दूषित दृष्टिकोनामुळे होणारे जे काही लिंग निवडीला प्रतिबंध करणे हा सुद्धा उद्देश बेटी बचाव बेटी पढाव या योजनेचा आहे. त्यानंतर पाचवा प्रश्न पहा, बेटी बचाव बेटी पढाव या योजनेचे बोधचिन्ह म्हणजे लोगो कोणी तयार केले? लोगो कोणी तयार केले अशा प्रकारचा या ठिकाणी प्रश्न विचारला आहे. श्री राघवेंद्र हैदराबाद, अमित शर्मा, सौरभ गुप्ता, RK Sharma Mishra. याचं योग्य उत्तर असेल बेटी बचाव बेटी पढाव या योजनेचा जो लोगो असेल तो लोगो श्री राघवेंद्र हैदराबाद यांनी, म्हणजे हैदराबाद लोकेशन आहे, हैदराबादचे ते आहेत आणि त्यांचं नाव आहे राघवेंद्र, यांनी बेटी बचाव बेटी पढाव या योजनेचा लोगो तयार केला आहे. तर लोगो तुम्हाला अशा प्रकारे आहे, तुम्ही पाहू शकता की बेटी बचाव त्यानंतर बेटी पढाव अशा प्रकारे. त्यानंतर सहावा प्रश्न या ठिकाणी पहा, बेटी बचाव बेटी पढाव योजना राबवण्यासाठी कोणकोणती मंत्रालये एकत्रित काम करतात? महिला व बाल कल्याण मंत्रालय, कृषी मंत्रालय नाही, महिला व बाल कल्याण मंत्रालय, आरोग्य मंत्रालय आणि मनुष्यबळ मंत्रालय. त्यानंतर महिला व बाल कल्याण मंत्रालय, वित्त मंत्रालय नाही. त्यानंतर महिला व बाल कल्याण मंत्रालय, पर्यावरण मंत्रालय नाही. तर याचं योग्य उत्तर असेल की बेटी बचाव बेटी पढाव ही योजना यशस्वीरित्या संपूर्ण भारतामध्ये राबवण्यासाठी महिला व बाल कल्याण मंत्रालय, त्यांच्यासोबत आरोग्य मंत्रालय, त्यानंतर मनुष्यबळ मंत्रालय म्हणजे HR मंत्रालय जे आहे तर त्या मंत्रालयाच्या अंतर्गत या ठिकाणी आणि हेल्थ मिनिस्टर असेल, त्यानंतर HR ministry असेल, त्यानंतर वुमन मिनिस्ट्री असेल, या तीन मिनिस्ट्रीच्या माध्यमातून म्हणजे मंत्रालयाच्या माध्यमातून बेटी बचाव बेटी पढाव या योजनेची यशस्वीरित्या या ठिकाणी अंमलबजावणी करण्यात येत आहे. तिन्ही डिपार्टमेंट किंवा या तिन्ही मंत्रालय तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. त्यानंतर सातवा प्रश्न पहा, बेटी बचाव बेटी पढाव योजनेत समाविष्ट करण्यात आलेल्या जिल्ह्याची निवड कोणत्या निकषावर केली गेली? म्हणजे सुरुवातीला जे जिल्हे निवड गेली होती तर ती कोणकोणते निकष होते, म्हणजे कोणत्या निकषाच्या आधारे या ठिकाणी जिल्ह्याची निवड करण्यात आली होती? तर लिंग गुणोत्तर 100 1000 मुलामागे 900पेक्षा कमी, लिंग गुणोत्तर 1000 मागे 918पेक्षा कमी जर असा असेल तर त्या जिल्ह्याची निवड करण्यात आली का? किंवा शिक्षणाची टक्केवारी कमी आहे किंवा आर्थिक दुर्बल जिल्हे आहेत अशा प्रकारे या ठिकाणी निवड करण्यात आली का? तर याचं योग्य उत्तर असेल प्रश्न सातव्याचं योग्य उत्तर जे आहे म्हणजेच सुरुवातीला जे 100 जिल्हे त्यांनी जिल्ह्यात देशातील निवडले आहेत तर ते असे जिल्हे होते की लिंग गुणोत्तर 1000 मुलामागे 918 मुली जर असे काही जिल्हे आहेत तर त्या अशा जिल्ह्या म्हणजे लिंग गुणोत्तर कमी असणाऱ्या जिल्ह्याचं या ठिकाणी निवड करण्यात आली. सुरुवातीला या जिल्ह्याची निवड करण्यात आली, हे तुम्हाला पॉईंट लक्षात ठेवा. 918 लिंग गुणोत्तर एक हजारास या ठिकाणी 918 ज्या जिल्ह्याचं लिंग गुणोत्तर होतं त्या लिंग गुणोत्तराच्या जिल्ह्याची निवड सर्वप्रथम पहिल्या फेजमध्ये 100मध्ये करण्यात आली. त्यानंतर प्रश्न आठवा आहे, बेटी बचाव बेटी पढाओ योजनेचा कोणता मुख्य उद्देश आहे किंवा कोणत्या उद्देशावर ही काम करते? लिंग गुणोत्तरमध्ये सुधारणा करणे बरोबर आहे, मुलीच्या शिक्षणाला चालना देणे बरोबर आहे, सामाजिक मानसिकतेमध्ये बदल करणे हा सुद्धा सर्वात महत्त्वपूर्ण उद्देश आहे. वरील सर्व म्हणजेच लिंग बेटी बचाव बेटी पढाओ या योजनेचा मुख्य उद्देश जे आहे ते या तीन आहेत, हे तिन्ही उद्देश तुम्हाला पाठ असणं गरजेचं आहे. त्यानंतर दुसरी योजना आहे. आता पहिली योजना आपण पाहिलेली आहे कोणती? बेटी बचाव बेटी पढाओ योजना. मी तुम्हाला पहिलं सुरुवातीलाच एक प्रश्न दिला होता की तो प्रश्न असा होता की बेटी बचाव बेटी पढाओ या योजनेच्या अंतर्गत कोणती योजना सुरुवात करण्यात आलेली आहे, म्हणजे बेटी बचाव बेटी पढाओ या योजनेचा भाग कोणती योजना आहे, अशा प्रकारचे या ठिकाणी मी तुम्हाला प्रश्न सांगितला होता. जर अजूनपर्यंत तुम्ही कमेंट बॉक्समध्ये उत्तर दिलं नसेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि जर तुम्हाला उत्तर माहिती नसेल तर यापूर्वीचे जे लेक्चर आहे ते सर्व लेक्चर तुम्ही पहा, जेणेकरून तुम्हाला उत्तर तुमच्या या ठिकाणी मिळून जाईल आणि तुमचा परीक्षेमधला प्रश्न चुकणार नाही. त्यानंतर या ठिकाणी पहा, दुसरी योजना आहे प्रधानमंत्री सुरक्षित मातृत्व अभियान योजना. महत्त्वपूर्ण ही अभियान आहे, या अभियानावर प्रश्न या ठिकाणी विचारला जाऊ शकतो. यामध्ये पहा, नवा प्रश्न आपण डिस्कस करूया लेक्चरमधला. प्रधानमंत्री सुरक्षित मातृत्व अभियानाची सुरुवात कोणत्या वर्षी करण्यात आली? कोणत्या वर्षी सुरुवात करण्यात आली? तर याचं योग्य उत्तर असेल 2016ला या अभियानाची सुरुवात करण्यात आली. 2016ला पहिला पर्याय या ठिकाणी बरोबर असेल. तर ही योजना जी आहे किंवा हे जे अभियान आहे तर ते प्रॉपरली फक्त केंद्र सरकारच्या माध्यमातून राबवले जाते, म्हणजे या योजनेच्या अंतर्गत राज्य सरकारचा समावेश नाही, फक्त आणि फक्त केंद्र सरकारचा समावेश आणि केंद्र सरकारमार्फत हे अभियान राबवलं जाते. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, प्रधानमंत्री सुरक्षित मातृत्व अभियानाचा उद्देश काय आहे? मुलीच्या जन्मदरात वाढ करणे, गर्भलिंग चाचणी रोखणे, त्यानंतर गरोदर महिलांना प्रत्येक महिन्याच्या ठराविक दिवशी आश्वासित आणि गुणवत्तापूर्ण प्रसूतीपूर्व सेवा मिळावी यासाठी या ठिकाणी प्रयत्न करणे किंवा बालमृत्यू रोखणे. तर याचं योग्य उत्तर असेल की प्रधानमंत्री सुरक्षित मातृत्व अभियानाचा मुख्य उद्देश असा आहे, ज्या गरोदर माता आहेत तर त्या गरोदर मातांना प्रत्येक महिन्याला ठराविक दिवशी त्यांची तपासणी होण्यासंदर्भात म्हणजे प्रसूतीपूर्व आरोग्यसेवा मिळावी यासाठी या योजनेची सुरुवात करण्यात आलेली आहे. म्हणजे 3 नंबरचा पर्याय या ठिकाणी आपला बरोबर असेल. त्यानंतर पुढचा प्रश्न या ठिकाणी पहा. आता त्यामध्ये पुढचा प्रश्न पाहण्याच्या आधी या योजनेच्या अंतर्गत जे महत्त्वपूर्ण घटक आहेत तर ते कोणकोणते घटक आहेत हे सुद्धा तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. म्हणजे प्रधानमंत्री सुरक्षित मातृत्व ही जी योजना आहे तर ती केंद्र सरकारमार्फत चालवली जाते आणि 2016ला सुरुवात केली. पण या योजनेचे महत्त्वपूर्ण घटक म्हणजे ही योजना अंमलबजावणी कशा प्रकारे काम करते किंवा या योजनेची सुरुवात म्हणजे ही योजना कशा प्रकारे कार्य करते, तर पहिला आहे की गरोदर माताची प्रयोगशाळेतील तपासणी करण्यासंदर्भात या ठिकाणी महत्त्वपूर्ण पहिला घटक आहे. त्यानंतर दुसरा घटक आहे सोनोग्राफी तपासणी. त्यानंतर तिसरा घटक आहे की अतिजोखमीच्या गरोदरपणाची वेळी तत्पर सेवा देण्यास म्हणजे तत्पर आरोग्य सेवा देणे या योजनेचा भाग आहे. त्यानंतर चौथा एक महत्त्वपूर्ण घटक आहे तो म्हणजे प्रसूती तज्ज्ञाकडून शारीरिक तपासणी करणे, त्या गरोदर माताची शारीरिक तपासणी करणे अशा प्रकारचा एक चौथा महत्त्वपूर्ण घटक या योजनेच्या अंतर्गत आहे. पहिला, दुसरा, तिसरा आणि चौथा मी सांगितलेला कोणता, तर प्रसूती तज्ज्ञाकडून शारीरिक तपासणी करणे हा चौथा एक महत्त्वपूर्ण घटक या योजनेच्या अंतर्गत असेल. त्यानंतर या ठिकाणी पहा 11वा प्रश्न आहे, प्रधानमंत्री सुरक्षित मातृत्व अभियानाअंतर्गत गरोदर माताची तपासणी प्रत्येक महिन्याला कोणत्या तारखेला केली जाते? फिक्स आहे, कोणत्या महिन्याला तारखेला किंवा कोणत्या तारखेला गरोदर माताची तपासणी केली जाते या अभियानाच्या अंतर्गत. तर यामध्ये पहा दर 8 तारखेला, दर महिन्याच्या 8 तारखेला, दर महिन्याच्या 9 तारखेला, दर महिन्याच्या 4 तारखेला, दर महिन्याच्या 14 तारखेला. तर याचं योग्य उत्तर असेल दर महिन्याच्या 9 तारखेला गरोदर माताची तपासणी केली जाते. दर महिन्याच्या 9 तारखेला आरोग्य तपासणी प्राथमिक आरोग्य केंद्र असेल, प्राथमिक उपकेंद्र असेल, महानगरपालिकेचा दवाखाना असेल किंवा नगरपरिषदेचा दवाखाना असेल तर त्या दवाखान्यामध्ये दर महिन्याच्या 9 तारखेला गरोदर माताची तपासणी प्रधानमंत्री सुरक्षित मातृत्व अभियानाच्या अंतर्गत केली जाते. या अभियानाची सुरुवात 2016 केली. हे अभियान पूर्णपणे केंद्र सरकारमार्फत राबवलं जातं आणि या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे गरोदर महिलांना प्रत्येक महिन्याच्या ठराविक दिवशी आश्वासित आणि गुणवत्तापूर्ण प्रसूती सेवा मिळवणे यासाठी ह्या योजनेची किंवा या अभियानाची सुरुवात करण्यात आली. तर अशा प्रकारे आपण आज दोन महत्त्वपूर्ण योजनेविषयी माहिती पाहिली. तुम्ही जर अजूनपर्यंत उत्तर कमेंट बॉक्समध्ये दिले नसेल तर कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्या, जेणेकरून तुम्ही कशाप्रकारे अभ्यास करता त्याचं या ठिकाणी मलासुद्धा ॲनालिसिस करता येईल आणि तशा प्रकारे लेक्चर सुरू करता येईल. जर तुम्ही मराठी आणि इंग्रजी या व्याकरणासाठी किंवा मराठी इंग्रजी या व्याकरणासाठी जर तुम्हाला स्टडी प्लॅन जॉईन करायचा असेल तर आपले Digital JK हे प्ले स्टोअरवरून तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता आणि त्या ठिकाणी तुमचा मराठी आणि इंग्रजी हे दोन्ही विषय परफेक्ट करू शकता.
प्रत्येक स्टडी प्लॅनची फी 100 रुपये आहे. जर मराठीचा स्टडी प्लॅन घ्यायचा 100 रुपये तुम्हाला पे करावं लागेल. इंग्रजीचा स्टडी प्लॅन घ्यायचा असेल तर तुम्हाला 100 रुपये पे करावे लागेल. त्यासाठी तुम्हाला Digital JK हे आपले प्ले स्टोअरवरून ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. ॲप्लिकेशनची लिंकसुद्धा तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, त्यावर तुम्ही क्लिक करून ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता. नेक्स्ट लेक्चरच्या माध्यमातून आपण एक महत्त्वपूर्ण योजना घेऊन येणार आहेत, जेणेकरून तुम्हाला त्यावर जास्तीत जास्त प्रश्न विचारले जातील. असेच महत्त्वपूर्ण लेक्चर पाहण्यासाठी आपल्यासोबत जोडून राहा. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you.